देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी नक्की आहे पाच तारखेला आझाद मैदानात शपथ शपथविधी होतो आहे अशी ही माहिती समोर येते नाही नाही अशी माहिती बरेच दिवस समोर येते पहिल्या दिवसापासून माहिती समोर येते पण तो दिवस काय तो सूर्य काय उजाडत नाही अजून पाच तारखेला अजून हा हा महिना संपायचा आहे मला माहिती असेल हा जवळजवळ आता नोव्हेंबर आता संपेल मग डिसेंबर उजाडेल आणि मग तुम्ही पाच तारखेचा वायदा करताय तोपर्यंत आमचे काळजी भाऊ मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा नाही माझ्या माहितीप्रमाणे ते मनाने खसलेले आहेत ते अस्वस्थ आहेत त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे त्याला जबाबदार कोण त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवलाय का असे असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत त्यांचा चेहरा पडलेला आहे ते हसत नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलेलं आहे त्यांच्या डोळ्यात चमक दिसत नाही एवढंच बडबडत मी लाडका भाऊ मी लाडका भाऊ पण तुम्ही लाडका भाऊ मोदी शहाचे राहिलेले नाही असं एकंदरीत दिसत आहे तुम्ही देवेंद्रजीचे लाडके भाऊ दिसत नाही पण मी लाडका भाऊ मी लाडका भाऊ असं ते सतत बडबडत आहे त्यांच्या त्यांना उपचारांची गरज आहे त्यांच्या सहकार्याने त्यांना योग्य पद्धतीनं उपचार केले पाहिजे कारण भारतीय जनता पक्ष विषवल्ली आहे नाग आहे आम्हालाही डंखा मारला याच पद्धतीने आणि जे जातात त्यांना ते डंखा मारतात हा अनुभव आहे महाराष्ट्राला हा विषारी नागांचा विळखा पडलेला आहे तो आता कसा सोडवायचा लोकशाही मार्गाने ते आम्ही पाहू रावसाहेब आणखी वाटत हो की शिंदे शिवसेनेकडून म्हटलं जाते की गृहमंत्री पद हे शिंदे शिवसेनेकडे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडेही गृह खातं होतं याच न्यायानं गृहमंत्री पद मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस जेव्हा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते तेव्हाही त्यांच्या पक्षाचे शंभरावर आमदार होते शंभरावर आमदार असलेल्या त्या पक्षानं फक्त एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली म्हणून मेहरबानी खात्यामध्ये मुख्यमंत्रीपद दिलं त्यांनी ते तेव्हाच घ्यायला पाहिजे होत ना मग मुख्यमंत्र्यांकडे गृह खात तेव्हा त्याने घ्यायला होतं पण ते, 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 ते मेहरबानी म्हणून त्यांना मुख्यमंत्री पद दिलं कारण त्यांनी शिवसेना फोडली आता शंभरावर एकशे पाच वगैरे आमदार असलेला पक्ष मुख्यमंत्रीपद सोडतो का नाही सोडत नाही त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही मला बोलायचं नाही हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे महा त्यांच्या आघाडीमध्ये त्यांच्या युतीमध्ये काय निर्णय घ्यायचे त्यांनी ठरवायचा पण भारतीय जनता पक्ष त्यांच्या स्वभाव धर्माला वागला मी एवढं हिंमत लागते हिंमत लागते मुळात ईडी सीबीआयचं भय ज्याच्या डोक्यात आहे तो कोणताही मोठा निर्णय घेऊ शकत नाही